मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, महानगरपालिकांमध्ये आपल्या लिव्हिंग will करता कस्टोडियन नियुक्त केलेले आहेत, याची माहिती आहे का? आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सर्वप्रथम सर्वोच्च न्यायालयाने लिव्हिंग will बद्दल एक न्याय निवाडा नक्की दिला आणि एक अधिकार प्रत्येक नागरिकाला दिला. मी माझं आयुष्य कधी संपवायचं या संदर्भात मी कोणाला अधिकार देतो हे त्या लिव्हिंग विलमधनं तो सांगू शकतो. आणि हे लिव्हिंग will त्याची कॉपी त्यांनी नोटराईज करायची, ओरिजिनल नोटराईज करायची, त्याची कॉपी काढायची आणि कॉपी कोणाकडे द्यायची तर तो कस्टोडियन नियुक्त करण्यात आलेला आहे. आणि ते प्रत्येक नुसतंच महानगरपालिकाच नाही तर नगर परिषदा असतील, नगर पंचायती असेल, प्रत्येक ठिकाणी अधिकारी नियुक्त करण्यात आलेले, सक्षम अधिकारी नियुक्त करण्यात आले की त्यांच्याकडे तुम्ही लिव्हिंग विलची कॉपी देऊ शकता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाचं पालन केलं जातं. आज बीएमसीचा विचार केला तर 24 प्रशासकीय वार्डांमध्ये वैद्यकीय आरोग्य अधिकाऱ्यांची नियुक्ती आहे. त्या नियुक्ती केली आहे ज्यांना सन्मानाने मरण्याची इच्छा आहे अशा नागरिकांच्या त्यांच्या लिव्हिंग will किंवा ॲडव्हान्स मेडिकल डायरेक्टिव्ह AMD प्राप्त करण्यासाठी आणि सुरक्षित ठेवण्यासाठी संरक्षक म्हणून त्यांना जबाबदारी दिलेली, कस्टोडियन म्हणून त्यांना जबाबदारी दिली. म्हणजे त्यांनी त्याची कॉपी त्यांच्याकडे द्यायची, ठेवायची आणि त्यांनी त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवायचा. या संरक्षकांची नावं, संपर्क क्रमांक, ईमेल, पत्ते, इतर माहिती बीएमसीच्या वेबसाईटवरती पण उपलब्ध आहे. हे खास करून मुंबईच्या लोकांकरता सांगतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीला रुग्णालयात दाखल केलं जातं, बरे होण्याची त्याची आशा न ठेवता त्याला लाईफ सपोर्टवर ठेवलं जातं, तेव्हा तो आधार मागे घ्यावा की नाही, म्हणजे ते व्हेंटिलेटरवरती आहे, लाईफ सपोर्ट सिस्टीमवरती, ते व्हेंटिलेटर बंद कधी करायचं याबद्दल नागरिकांमध्ये, नातेवाईकांमध्ये संभ्रम असतो. आणि एवढंच काय तर डायरेक्ट हॉस्पिटलला सुद्धा अधिकार नसतो बंद करण्याचं. कारण का? कारण कुठचंही साध्यात साध्या फालतू फालतू ऑपरेशन करायचं असलं तरी पेशंटचं आणि पेशंटच्या एका नातेवाईकाची सही लागते. आता जो ज्या व्यक्तीला व्हेंटिलेटरवर टाकलं त्याच्या पेशंटच्या नातेवाईकाची सही मिळेल, पण पेशंटची कुठून मिळणार? आणि म्हणून लिव्हिंग will आवश्यक असतं. ते लिव्हिंग will करून ठेवलेलं असेल तर त्याच्या माध्यमातनं तो निर्णय त्यांनी ज्या नातेवाईकाकडे दिला, बायकोकडे दिलाय, नवऱ्याकडे दिलाय, मुलाकडे, ज्याला दिलाय तो तो निर्णय घेऊ शकतो. आणि एक प्रकारे हॉस्पिटलचीही कटकट वाचते.
निर्णय घेण्याकरता कोणतरी आहे. आणि अनावश्यकरित्या गतप्राण झालेल्या व्यक्तीला व्हेंटिलेटर ठेवून हॉस्पिटलचं बिल वाढवलं जात नाही. आता कायदेशीर दस्तऐवजामध्ये त्यांना कोणते वैद्यकीय उपचार हवेत किंवा नको किंवा वेदना व्यवस्थापन किंवा अवयवदान त्याला काय करायचं असेल तर इतर प्राधान्य तो त्यात लिहून ठेवू शकतो, ते लिव्हिंग will आहे. मला असं वाटतं की लिव्हिंग will हे प्रत्येकाचा अधिकार आहे, प्रत्येकाने करू, अगदी स्वस्तात होतं. कुठच्याही जवळच्या तज्ज्ञ व्यक्तीकडे, वकिलाकडे, नोटरीकडे जाऊन भेटा. ते लिव्हिंग will notary करून पण चालणार आहे, त्यामुळे त्यात खर्चही नाही जास्त, पण ते केल्याने त्याचे फायदे अनेक आहेत हे नक्की. आणि चांगलं धडधाकट असताना लिव्हिंग will करावं हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगतोय. मला वाटतं नवीन नवीन विषय आपण बोलत असतो आणि या निमित्ताने तुम्हाला लिव्हिंग will बद्दल परत एकदा सांगितलं. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.